अबोली या मालिकेच्या 6 एप्रिलच्या भागामध्ये अबोली सांगत असते, माझ्या वडिलांच्या वयाचे आहात, माझ्या वडिलांच्या जागी आहात आणि मी तुम्हाला मामा म्हणते म्हणून इतका वेळ मी गप्प होते, पण एका स्त्रीच्या चारित्र्याची किंमत करणाऱ्या माणसाची माझ्या लेखी काही किंमत नाही आहे आणि आता तुम्हाला मी कोर्टातच याचं उत्तर देणार, असं म्हणत अबोली देवदत्त खांडेकर यांना सडेतोड उत्तर देते. तो अपमान सहन न झाल्याने आता देवदत्त खांडेकर अबोलीवरती हात उगारतात. अबोली त्याचा हात धरते आणि खबरदार, ही चूक करू नका. हा म्हणजे ना मी अहिऱ्यांची, प्रतापराव अहिऱ्यांची मुलगी असेन, पण आत्ता मी शिंद्यांची सून आहे. त्यावरती रमा म्हणते, आणि शिंद्यांच्या घरामध्ये बाईवरती हात नाही उचलला जात, बाईचा सन्मान केला जातो, त्यामुळे खबरदार, यापुढे आमच्या घरात येऊन जर का एका स्त्रीचा अपमान केला तर गाठ माझ्याशी आहे, असं म्हणत इकडे आता रमा सुद्धा खूप चिडलेली असते आणि आता अबोली देवदत्तला हाताला धरते आणि फरफटत त्याला आता बाहेर घेऊन जाते. आता देवदत्त हा आपला अपमानच सहन करू शकत नाही आणि आता तो म्हणतो, तू या दीड दमडीच्या मुलीसाठी माझा अपमान केलास ना, तू आत्ता बघ या दीड दमडीच्या मुलीला, ही दीड दमडीची मुलगीच तुला ना तोंडावरती पाडेल. अबोली म्हणते, ते आमचं आम्ही बघून घेऊ, या सगळ्यामध्ये तुम्हाला पडण्याची बिलकुल गरज नाहीये, असं म्हणत अबोली देवदत्तला तिकडून जायला सांगते. त्यावेळेला देवदत्त म्हणतो, खबरदार, तू जर माझ्याशी अशी वागलीस ना तर गाठ माझ्याशी आहे. अबोली म्हणते, एक वेळ ही अबोली संपेल पण मनवाला न्याय मिळवून देण्यासाठी मी तयार राहणार आहे, त्यामुळे आता तुमचा खेळ संपलेला आहे, तुम्ही कितीही कोणत्याही चाली खेळा तरी ही अबोली नमणार नाही, मनवाला न्याय मिळवून देणारच. यावरती देवदत्त म्हणतो, ज्या मुलीवरती इतका विश्वास दाखवलायस ना हीच मुली तुला तोंडावरती पाडेल आणि याच मुलीच्या विरोधात मी केस जिंकेन, तू बघशीलच अबोली. अबोली म्हणते, काय करशील काय? देवदत्त म्हणतो, काय करशील ते मी तुला कोर्टात दाखवेन, असं म्हणत देवदत्त त्याच्या कारमध्ये बसायला निघतो. तेवढ्यात अबोली देवदत्तने दिलेल्या पैशांपैकी काही पैसे देवदत्तवरती उधळते आणि आता त्याला त्याची किंमत दाखवून देते. आणि मग मात्र अबोली बोलते, बघ तुझ्या पैशांची किंमत बघ, तुझ्या पैशांची किंमत तुझ्या इतकीच आहे. इतके पैसे इथे उधळले गेलेत तरी चाळीतला एक माणूस सुद्धा हे पैसे उचलायला आलेला नाहीये, कळतंय? तुझ्या पैशांची किंमत ही तुलाच कळलेली आहे, असं म्हणत मग मात्र अबोली सगळे पैसे उधळते आणि देवदत्त रागारागात निघून जातो. त्यानंतर अबोली मनवाला घेऊन घरी येते. रमा सुद्धा घरात येते आणि रमा म्हणत असते, रमा म्हणते, कशी लोक आहेत ही सगळी, म्हणजे या लोकांना बाईची किंमत करतात. यावरती अबोली म्हणते, आई तुम्ही त्रास करून घेऊ नका. त्यावरती काका म्हणतात, अबोली ही लढाई सोपी नाहीये, या लढाईमध्ये तुला खूप खंबीरपणे साथ द्यायला लागणार मनवाची. अबोली म्हणते, काका तू काळजी करू नकोस, आता काहीही झालं ना तरी या देवदत्त देवदत्त खांडेकरचा कार्यक्रम होणार आणि तो सुद्धा कोर्टात, यांना आता मी कोर्टातच उत्तर देणार. आता हा सगळा प्रकार चालू असताना राघूला इरावतीचा कॉल येतो आणि राघू म्हणते, आई आम्ही तयार आहोत, तुम्ही कधी येताय आम्हाला न्यायला? इरावती म्हणते, मी काही यायला तयार नाहीये. आणि इरावती कारण देते, देवदत्त खांडेकरचं तुम्ही आता जो अपमान केलायत ना त्याने मला इथे येऊन धमकी दिली आणि त्यामुळे तुम्हाला न्यायला मी येत नाहीये. अबोली म्हणते, काय झालं? अगं राघू काय झालं, ते येत आहेत ना? राघू म्हणते, नाही, हे सगळं तुमच्यामुळे घडतंय, म्हणजे तुम्हाला माझं सुख पाहावतच नाही ना, तुम्हाला कुणाला मी सुखी राहावं असं वाटतच नाहीये ना. म्हणजे आत्ता देवदत्त खांडेकरचा जो अपमान केलात ना तुम्ही, त्यामुळे माझ्या आई आम्हाला न्यायला येत नाहीये, त्यांनी नकार दिला न्यायला. असं म्हणत राघू सांगते, या घरामध्ये मला काडीची किंमत नाहीये. अबोली म्हणते, असं काय करतेस राघू, अगं ऐक तरी. आता रमा सांगते, अगं बघितलंस ना त्यांनी मनवाचा कसा अपमान केला ते. राघू म्हणते, बरोबर आहे, बाकी सगळ्यांची या घरात किंमत आहे मी सोडून. असं म्हणत राघूची चिडचिड होत असते. रमा तिला समजवत असते, पण राघू काही ऐकायला तयार नसते. इकडे कुणाचं काय तर कुणाचं काय. इकडे नीताने आता मात्र पडलेले सगळे पैसे गोळा केलेले असतात आणि रोज असा आमच्या चाळीमध्ये तमाशा होऊ दे जेणेकरून मला असे खूप सारे पैसे मिळतील असं म्हणत सगळे पैसे पडलेले गोळा करत नीता आता आपल्या रूममध्ये घेऊन जाते. तोपर्यंत इकडे आता देवदत्त भेटायला येतो पोलीस कस्टडीमध्ये आणि तो आता प्रश्न विचारायला लागतो प्रतापरावांना, प्रताप खरं खरं सांग, खरं खरं काय घडलं ते मला सगळं कळलं पाहिजे, असं म्हणत तो आता प्रश्नांचा भडीमार सुरू करतो. तोपर्यंत आता मात्र इकडे सगळं सांगण्यासाठी प्रताप तयार होतो आणि म्हणतो, म्हणजे मी खरं सांगितल्याने केस बदलणार आहे का, तू कर ना काय करायचं ते. यावरती देवदत्त म्हणतो, असं नाही, मला सगळं समजलं पाहिजे तरच मी ही केस योग्य पद्धतीने लढू शकतो. मग आता प्रताप आपले सगळे घाणेरडे कारनामे आपल्याच तोंडाने आपल्याच बायकोसमोर तिच्याच भावाला सांगत असतो. लाज लज्जा तिघांना म्हणून काही नसते. त्यावेळेला मग मात्र भावना म्हणते, असं काय करताय अहो, स्वतःच्याच तोंडून हे सगळं सांगताय. यावरती प्रताप म्हणतो, कुणासमोर सांगतोय? अगं तो भाऊच आहे ना तुझा, साडूच आहे माझा, वकीलच आहे ना तो, वकील आणि डॉक्टरांपासून काही लपवायचं नसतं. भावना म्हणते, तसं नाही हो, दादा आहे तर काय प्रश्न नाही, दादासमोर सांगा तुम्ही निर्लज्जपणे, पण इकडे बाहेर कुणी ऐकलं तर भिंतीला पण कान असतात हो, असं म्हणत भावना आता इकडे तिकडे पाहत असते. जो प्रकार प्रताप सांगतोय तो कुणी ऐकला तर नाही ना, हे तिला टेन्शन येतं. म्हणजे केलं काय आपल्या नवऱ्याने काळे कारनामे याचं काही त्या बाईला पडलेलं नसतं, हा पण कुणी ऐकायला नको हे मात्र खरं. त्यावरती आता मात्र देवदत्त म्हणतो, या सगळ्यामध्ये महत्वाचा साक्षीदार म्हणजे प्रिन्स आहे, अबोलीने त्याला सगळ्या आपल्या बाजूने घेतलेला आहे. भावना म्हणते, हो ना, आणि तो आपल्या बाजूने काही साक्ष देईल असं वाटतच नाहीये. यावरती आता मात्र इकडे देवदत्त म्हणतो, मी न ही आउट ऑफ कोर्ट सेटलमेंट करण्याचा पण प्रयत्न केला, पण ही अबोली, ती अबोली काही ऐकायला तयार नाहीये. आता आपल्याला मेन म्हणजे प्रिन्स सोबत बोलायला पाहिजे, त्याला आपल्या बाजूने घ्यायला पाहिजे. भावना म्हणते, मी म्हटलं ना प्रिन्स आपल्या बाजूने साक्ष देणार नाही. यावरती देवदत्त म्हणतो, हे बघ, शेवटी काहीही झालं ना तरी प्रिन्स हा इमोशनल आहे, त्याला बरोबर आपल्या बाजूने कसं वळवून घ्यायचं हे मला माहिती आहे, ती काळजी करू नकोस. मला वेगळंच टेन्शन आहे कारण लोकांची सहानुभूती ही त्या मनवाला असेल. आता बघ मी काय करतो ते, म्हणजे मनवाच तोंडघशी पडली पाहिजे आणि लोकांची तिच्याबद्दलची सहानुभूती संपून तिच्याबद्दलचा राग निर्माण झाला पाहिजे. अशी सिच्युएशन ज्या वेळेला मी निर्माण करेन ना तेव्हाच मी गप्प बसेन, उगाच नाही इतक्या केस मी आत्तापर्यंत लढत आलोय असं म्हणत देवदत्तच्या डोक्यामध्ये काहीतरी प्लॅन असतो. प्रिन्सला आपल्या बाजूने वळून इकडे मनवाला बदनाम करायचं आणि या सगळ्यामध्ये केस जिंकायचा घाणेरडा डाव आता इकडे देवदत्ताचा असतो, ज्याची साधारण कल्पना अबोलीला असतेच. देवदत्त म्हणतो तू काळजी करू नकोस रे, आपण काय करायचं ते बघू आता असं म्हणत देवदत्त आता मात्र केसची पूर्णपणे तयारी करत असताना इकडे खूप सारे पैसे घेऊन आता नीता आपल्या रूममध्ये येते आणि खरंच या चाळीमध्ये अशी रोजची भांडणं होऊ दे, रोज कोणतरी पैसे ओतून जाऊ दे आणि मला ते पैसे मिळू दे. बाकी चाळकरी मूर्ख आहेत मूर्ख, त्यांना काही पैशांचं पडलेलं नाहीये, पण मला या पैशांची किंमत नक्कीच कळते असं म्हणत आता मात्र ती स्वतःवरतीच खुश होते आणि ताबडतोब पैसे मोजायला लागते. तोपर्यंत तिकडे रमा येते. रमा येते आणि काय चाललंय काय तुझं? अगं अख्ख्या चाळीमध्ये कुणी एका माणसाने पैसे नाही उचलले आणि तू मात्र पैसे घेऊन इकडे तडक निघून आलीस. अगं इतकी कशी तू निर्लज्ज झालीस असं म्हणत आता रमा चिडलेली असताना आता इकडे लगेचच नीता म्हणते, हे बघ तू नको मला सांगूस मी काय करायचं ते. एक लक्षात ठेव, या सगळ्यामध्ये तुम्हाला पैशाची किंमत नसेल पण मला मात्र या पैशाची किंमत अचूक आहे. तू मला हे काही सांगायची गरज नाहीये, मी बघेन काय करायचं ते असं म्हणत आता मात्र नीता पैसे ठेवून घेणार तितक्यात तिकडे भावनाचा बाउन्सर येतो आणि तो येऊन उभा राहतो. तेव्हा नीता म्हणते, तुम्ही कोण आणि इथे का आलात? त्याच्या पाठोपाठ भावना येते. भावना म्हणते, नीता झाले पैसे मोजून? बरोबर आहेत पैसे, दे त्यांना दे. नीता त त प प करायला लागते. त्यावरती भावना म्हणते, नीता पैसे दे, अगं आमचे पैसे ते, तू घेऊन करणार काय असं म्हणत भावना आता सगळे पैसे ताब्यात घेते आणि रमाला धमकी देते, बघा तुम्ही आमची साथ दिली असतीत ना तर याच पैशामध्ये खेळला असतात, पण आज आमच्या विरोधात उभे राहिलात ना. मी तुम्हाला सांगत होते, विनवणी करत होते की या सगळ्यामध्ये माझ्या नवऱ्याला सोडवण्यासाठी मदत करा, पण तुम्ही त्या मुलीची बाजू घेतलीत. एक वेळ तुमच्याकडे पण अशी येईल ना की तुम्ही माझ्या पुढे हात पसरून भीक मागाल आणि त्यावेळेला मी पण तुम्हाला कोणतीही मदत करणार नाही असं म्हणत भावना आता रमाला चांगलीच धमकी देते आणि तिकडून निघून जाते. नीता मात्र अहो थांबा ना मालकीणबाई मालकीणबाई असं म्हणत त्यांच्या मागोमाग शेपटासारखी पळत असते.
तोपर्यंत इकडे अबोली येऊन तिच्या वकिलाला घडलेला सगळा प्रकार सांगते आणि सांगते 1 करोड रुपये देऊन हा सगळा विकत घेण्याचा प्रकार केला. त्यावरती मग मात्र वकील म्हणतात, हो ना, देवदत्त खांडेकर हे असेच आहेत, म्हणजे ते ना कोणत्याही पातळीला जाऊ शकतात आणि आउट ऑफ केस सेटलमेंट करण्यासाठी त्यांची खासियत आहे, त्यामुळे ते आउट ऑफ कोर्टच सेटलमेंट करतात. पण या सगळ्यामध्ये तुम्हाला स्ट्रॉंग राहायला पाहिजे. मी तुम्हाला आधीच म्हटल्याप्रमाणे तुम्ही या सगळ्यामध्ये स्ट्रॉंग राहायचं आहे. अबोली म्हणते तुम्ही काळजी करू नका, आम्ही तर स्ट्रॉंग आहोत, पण या सगळ्यामध्ये ते अजून काय करू शकतील याचा विचार करायला पाहिजे. त्यावरती मग मात्र आता इकडे वकील सांगतात, हे बघा ते खालच्या पातळीला जाऊ शकतात, म्हणजे मनवाला या सगळ्यामध्ये सहानुभूती मिळते, ते सहानुभूती काढून घेण्याचा ते प्रयत्न करू शकतात, त्यामुळे तुम्ही मनवाच्या पाठीशी ठाम उभं राहा. साधारण अबोलीला वकिलांना काय म्हणायचंय हे समजतं आणि अबोली म्हणते त्याची तुम्ही काळजी करू नका, या सगळ्यामध्ये मनवाच्या पाठीशी आम्ही सगळेजण खंबीरपणे ठाम उभी राहू आणि मनवा सुद्धा माघार घेणार नाही. तोपर्यंत इकडे आता भावना पुन्हा देवदत्तला भेटायला येते. त्याच वेळेला तिथे आता त्याची बायको चहा घेऊन येते. दोघांनाही चहा दिल्यावरती आता ज्या वेळेला देवदत्तला चहा देताना तिचा हात थरथरतो, देवदत्त म्हणतो इतकी वर्ष झाली संसाराला, पण कपामधला चहा बशीत सांडायचा नसतो, इतकं साधं ज्ञान नाही, चला जा इकडून, असं म्हणत सगळा राग बायकोवरती काढत असताना भावना म्हणते, दादा तू जोपासून तिकडे जाऊन आलायस ना, हा सगळा राग तू उगाचच काढतो आहेस, तू एक काम कर ना, शांत हो. यावरती देवदत्त म्हणतो नाही, आता काहीतरी अशी चाल खेळली पाहिजे की ती मनवा आपल्याला आता एकदम आपल्या समोर आली पाहिजे आणि तिला धडा शिकवण्यासाठी मी सज्ज राहणार आहे, असं म्हणत आता मनवाला किडनॅप करण्यासाठी सगळा प्लॅन केलेला असतो, जेणेकरून मनवाकडून तेच काम पुन्हा करून घ्यायचं आणि लोकांच्या समोर आणायचं की मनवा अजूनही हीच कामं करते. मग मनवाच्या डोक्यामध्ये काठी घालून आता मात्र मनवाला किडनॅप करण्यात येणार असतं. पण त्याच वेळेला अबोली येते आणि मनवा ही तुझी लढाई आहे, तुझी लढाई तूच लढ, असं म्हणत मनवाच्या हाताने खूप मोठी काठी भिरकावते आणि मार यांना सगळ्यांना, असं म्हणत मनवाला त्या सगळ्यांना मारायला सांगते आणि म्हणते याच्यामध्ये एखादा गेला ना तरी सेल्फ डिफेन्समध्ये तुला काही होणार नाही. मग चिडलेली मनवा ताबडतोब सगळ्यांना आता बेदम मार देते. मार देता देता आता मात्र सगळ्यांना उचलून देवदत्तच्या समोर आणलं जातं आणि अबोली देवदत्तला धमकी देते. लक्षात ठेवा एक गोष्ट म्हणजे तुम्ही ना काहीही करण्याचा जरी प्रयत्न केलात ना तरी आज तुम्हाला इथे बेदम उत्तर दिले तसंच बेदम उत्तर आता तुम्हाला कोर्टात पण मिळणार, सज्ज राहा, असं म्हणत अबोलीने जोरदार इशारा दिलेला असतो. मनवा सुद्धा या सगळ्यामध्ये तयार असते.